Hey guys, Radhe Radhe. The Pranu Vlog मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. I hope तुम्ही सगळे ठीक असेल, तर मी पण ठीक आहे. तर गाईज, आजचा दिवस माझ्यासाठी खूप खास आहे, कारण the Pranu Vlogने केले आहे 1K subscribe complete. तर गाईज, तुमचं मनापासून धन्यवाद, कारण तुमच्या सपोर्टमुळे मी इथपर्यंत पोहोचले आहे. माझे 0 सबस्क्रायबर होते आणि 0 पासून ते 1K पर्यंत पोहोचणं माझ्यासाठी खूप, म्हणजे काय मी सांगू कशी मला कळत नाही, पण माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे, कारण मला वाटलं नव्हतं मी इथपर्यंत जाईल. तर गाईज, तुमचं सर्वांचं thank you so much, खूप मनापासून thank you. आणि मी आज खूप खुश आहे, माझे 1K subscribe the Pranu Vlogवर पूर्ण झाले. खूप मेहनत लागली गाईज, पण तुमच्या सपोर्टमुळे माझे 1K subscribe पूर्ण झाले. Thank you so much guys. तर गाईज, हा एक आकडा नाही किंवा एक नंबर नाही, माझ्या मेहनतीचा, माझ्या आशेचा, माझ्या स्वप्नाचा एक सुंदर टप्पा आहे. तर गाईज, असेच खूप सारे व्हिडिओ आपल्या या the Pranu Vlog चॅनलवर येणार आहे. प्रेक्षक नाहीये तुम्ही, the Pranu Vlogचे कुटुंब आहे. तुमच्यासाठी मी दररोज व्हिडिओ बनवते आणि गाईज, दररोज व्हिडिओ बनवायला खूप मेहनत लागते गाईज, दररोज. आणि मेन मेन मला कशासाठी जास्त मेहनत लागते, डायलॉग पाठ करण्यासाठी. मला खूप टाइम लागतो डायलॉग पाठ करण्यासाठी, त्याच्यात माझी खूप जास्त मेहनत लागते. तर काय असं तुमचा सपोर्ट असू द्या, मला खूप खूप मेहनत लागते. आणि जे पण युट्यूबर आहेत त्यांनी खूप खूप मेहनत केलेली आहे. कारण मला आता कळते की बाबा जे व्हिडिओ बनवत आहेत ते किती मेहनत करतात, दिवस रात्री व्हिडिओ बनवत राहतात. तर मी आता बनवते, माझा पूर्ण दिवस व्हिडिओ बनवण्यामध्ये जाते गाईज, पूर्ण दिवस. कारण डायलॉग कुठले कुठले डायलॉग एवढे मोठमोठे असतात, ते पाठ करायला लागतात. जरा पण एक तरी छोटी गोष्ट मिस झाली ना, परत रिपीट व्हिडिओ बनवायला लागते. आणि लिपसिंग पण मॅच झाली पाहिजे, सगळं कट म्हणजे कट टू कट म्हणजे होतात ना, एकदम परफेक्ट घेत, म्हणजे सगळं एकदम परफेक्ट घेतलं पाहिजे, तेव्हाच ते व्हिडिओ चांगले होतात. गाईज, खरंच जे जे पण युट्यूबर व्हिडिओ बनवतात, जे पण युट्यूबर आहेत त्यांना खूप मेहनत लागते, पूर्ण दिवस जातो व्हिडिओ बनवण्यासाठी. तर मी आता बनवत आहे, त्याच्यामुळे मला माहिती. तुमचा एक सबस्क्राईब, तुमचा एक लाईक, तुमचा एक कमेंट, त्याच्याने मला खूप सारं मोटिवेशन भेटतं. खूप सारे चांगले चांगले व्हिडिओ बनवण्यासाठी, खूप सारे मजेदार व्हिडिओ, फनी व्हिडिओ किंवा डान्सचे व्हिडिओ, खूप सारे व्हिडिओ आपल्या the Pranu Vlog चॅनलवर येणार आहे. तर लवकरच माझ्या चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा. आणि काय मनापासून तुमचा सर्वांचा thank you. तर गाईज, स्वप्न फुलवायला सुरुवात झाली आहे. तर आता आपली 1K subscribe पूर्ण झाले. आता याच्यानंतर आपल्याला 50K subscriber पोहोचायचं आहे. त्यासाठी मला माहिती मला खूप मेहनत घ्यावी लागणार आणि मीही खूप मेहनत करणार तिथपर्यंत पोहोचणार. तिथपर्यंत पोहोचले ते मेहनत करूनच पोहोचले ते मला पण माहिती आहे. पण याच्यानंतर माझ्या अजून जिम्मेदारी वाढेल, मला अजून अजून खूप सारी मेहनत करावी लागेल आणि नक्कीच आपल्या चॅनल the Pranu Vlogवर 50K subscribe पूर्ण होणार. नक्कीच मी प्रॉमिस करते आणि खूप मेहनत करेल तिथपर्यंत जाण्यासाठी. का अशीच कुठची गोष्ट अशीच भेटत नाही मेहनत केल्याशिवाय. काही बोलतात ना, मेहनत केल्याशिवाय फळ भेटत नाही, तसं तुमच्या आशीर्वादाने, माझ्या श्रीकृष्णाच्या कृपेमुळे आणि माझ्या फॅमिलीच्या आशीर्वादामुळे मी इथपर्यंत पोहोचले आहे. तर गाईज, अजून काय बोलू मला कळत नाही. जे पण बोलली ते तुम्हाला आवडले का नाही मला माहित नाही, पण गाईज समजून घ्या, जे पण चुकलं असेल त्यासाठी माफ करा. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा बेल आयकॉन प्रेस करा, कारण माझी न्यू व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात पहिला मिळेल. राधे राधे गाईज, असं सुद्धा तुमच्या माझ्यावर होऊ द्या. बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय, राधे राधे.